40 टापरी शिवारात विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाने सुखरूप केले रेस्क्यू. सातपुडा पर्वत रांगेत वसलेल्या 40 टापरी शिवारात पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत बिबट्या पडल्याची घटना 26 जानेवारी रोजी दुपारी उघडकीस आली होती. याची माहिती मिळाल्यानंतर बुलढाणा येथील वन विभागाच्या रेस्क्यू पथकाने घटनास्थळी दाखल होऊन या बिबट्याला फिजिकल रेस्क्यू करून पिंजऱ्याच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढून रात्री अंबाबारवा अभयारण्यात सोडून दिले आहे. जळगाव जामोद तालुक्यातील 40 टापरी गावाजवळ 70 ते 80 फूट खोल दरीत असलेली विहिरीत मादी बिबट काल रविवारी पडल्याची बाब समोर आली होती. ही माहिती गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी याची माहिती जळगाव जामोद वन विभागाला दिली असता वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी जाऊन पाहणी केली व बुलढाणा येथून वन विभागाच्या रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले. खोल दरीत पिंजरा नेणे आणि त्याला वर काढणे हे अतिजोखमीचे काम होते. तरीही वन विभागाच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हे आवाहन स्वीकारत रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. बिबट्याला काढण्यासाठी विहिरीत पिंजरा सोडण्यात आला असता बिबट्या अलगद पिंजऱ्यात येऊन बसला. त्यानंतर दरीत पिंजरा वर काढण्यात आला. जळगाव जामोदचे पशुधन विकास अधिकारी यांनी प्राथमिक तपासणी करून बिबट्या सुदृढ असल्याचे सांगितल्यानंतर सदर बिबट्याला अंबाबारवा अभयारण्यातील आडनाला परिसरात रात्री निसर्गमुक्त करण्यात आल्याची माहिती वन विभागाने आज 27 जानेवारीला दुपारी 1 वाजता दिली आहे. सदर कारवाई Buldhana DFO Saroj Gawas, ACF Ashwini Apet यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जामोदचे RFO Nilesh Kale, वनरक्षक सादिक सुरतने, रेस्क्यू पथकातील संदीप मडावी, अमोल चव्हाण, पवन वाघ, अक्षय बोरसे व जळगाव जामोद वन कर्मचाऱ्यांनी यशस्वी केले आहे.